एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
जय शिवराय, जय सेवालाल, जय भीम. इस्लापूर कबड्डीचे खुले सामने, शिवगणेश मित्र मंडळ वर्सेस निंगनूर तांडा.
वा हा हा
अतिशय सुंदर कॉमेडी कॉमेंट्री संतोष बोरकर.
आमचे गुरुजन वर्ग आलेले आहेत.
आणि कबड्डी प्रेमीमध्ये बघा, सत्तर वर्षाचे सगळे युवा बसलेले आहेत इथे.
चढाई कर.
हे सगळे कबड्डी प्रेमी आहेत.
वा वा वा, अतिशय छान. वा वा, पुन्हा एकदा वापस सचिन एंट्री मारण्यासाठी सज्ज. पुन्हा वापस सचिन.
सगळे कबड्डी प्रेमी.
किरणदा सेंटर मध्ये थांबायचं होता, रे रेड मारणार तो दादा किती कर मारणार आहे.
वा, इस्लापूर, कपिल जाधव,
झिरो झिरो गुणसंख्येमध्ये असलेले दोन्ही संघ.
Super super.
वा, पकड एकदा पुन्हा पॉइंट. इस्लापूरने खाते खोललेलं आहे. यानंतरचा राऊंड हुडी वर्सेस हातगाव. हुडी वर्सेस हातगाव या दोन्ही संघ नायकांना विनंती, आपण सज्ज राहायचं. पुन्हा एकदा इस्लापूर संघाकडून.